नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर आंबेजोगाईकर आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर जो व्हिडिओ सुरू आहे तो आहे यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरातील आणि आता संध्याकाळी सहाच्या नंतर मेघगर्जनेसह उमरखेड शहराला पावसाने झोडपलेले आहे. मागील एक तासापासून विजेच्या कडकडाटासह शहरामध्ये पाऊस पडत आहे. हा पावसाचे दृश्य तुमच्यासमोर दिसत आहे. जोरदार पाऊस पडत आहे, मेघगर्जना होत आहे, विजा चमकत आहेत आणि उमरखेड शहराला सध्या पाऊस झोडपून काढत आहे. पहा, असा मुसळधार पाऊस पडत आहे. मागील एक तासापासून हा पाऊस सुरू आहे. त्यात लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. मागील चार दिवसापासून अतिशय ऊन तापत होतं आणि आता हा जोरदार पाऊस सुरू आहे. पहा, उमरखेड आणि परिसरामध्ये आज पावसाने झोडपून काढलेला आहे आणि संध्याकाळची वेळ आहे आणि आता अचानक आलेल्या ह्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली आहे. यात शेतीचे नुकसान झाल्याच्या बातम्यासुद्धा येत आहेत. तूर्त इतकेच. पाहत रहा अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल, उमरखेड.